शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण मकाचे अनेकांची एक समस्या असते की मकाच्या ताटावरती दोन दोन कणसं लागतात, परंतु दोन्ही कणसं नंतर त्याचे दाणे भरत नाही किंवा त्याच्यामध्ये अनेक अडचणी येतात. तर याची कारणं काय आणि याचे उपाय काय याच्यावरती आपण थोडक्यात आणि सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर इथं मकाचं निरीक्षण करत असताना आपल्याला एक गोष्ट जाणवते की इथे जे सर्व काही मकाचे ताटं जे दिसतात तर त्याच्यावरती जवळपास सगळ्याच ताटावरती दोन दोन कणसं आहेत. आणि विशेष म्हणजे ही कुठं काय म्हणजे असं बांधावरती आहे किंवा नाही, तर हे ताट बांधावरती नसून हे मध्यभागी एका सेंटरला मी उभा आहे आणि आपल्याला इथं दिसत असेल की प्रत्येक ताटावरती दोन दोन कणसं आहेत, परंतु हे दोन्ही कणसं बघा, आता हे ब हे एक कणीस आणि हे एक कणीस, तर या दोन्ही कणसाची जी साईज आहे तर ती साईज सेम आहे. म्हणजे जे वरलं कणीस आहे त्याच साईजचं खाल्लं सुद्धा कणीस आहे. म्हणजे कणसाचं जे नियोजन आहे, जे खताचं जे नियोजन आहे तर ते कशा प्रकारे करता येईल याच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विचार करावा लागतो. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वेळेस म्हणजे एखादं वाण किंवा व्हरायटीवर अवलंबून असतं, तर शेतकरी त्या पिकासंदर्भात कशा प्रकारे नियोजन करतात तर यालाही फार महत्त्व असतं. शेतकरी मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण याचा विचार केला पाहिजे की नेमकं ही व्हरायटी कोणती आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे तर सिजंटा कंपनीची बासष्ट चाळीस ही व्हरायटी आहे. आणि तुम्हाला जर तुम्ही जर चांगलं जर निरीक्षण केलं तर प्रत्येक ताटावरती तुम्हाला दोन दोन कणसं दिसतील. असं एकही ताट दिसणार नाही की त्याच्यावरती दोन कणसं नसतील. आणि दोन्ही कणसांची जी साईज आहे ती म्हणजे जवळपास उन्नीस बीसचा फरक असू शकतो, परंतु जवळपास शंभर टक्के जे कणसाची साईज आहे दोन्ही कणसाची साईज सेम आहे. जे सुरुवातीला लागलेलं तिची साईज तेवढीच आहे आणि नंतर जे लागलं तिची साईज तेवढीच आहे. आता उन्नीस बीसचा फरक असू शकतो, त्यात आपलं काही दुमत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे जे दोन कणसं आहेत तर ते लागण्यासाठी सर्वात प्रथमतः दोन ओळीतील जे अंतर आहे तर ते व्यवस्थित असलं पाहिजे. जर ते अंतर जर अतिशय जवळ असेल तर हवा खेळती राहत नाही आणि हवा खेळती राहत नाही त्याच्यामुळं काय होतं तर हवा वा वातावरणातील जे अन्नद्रव्य आहे, आपण बघितलं की बऱ्याचशा गोष्टी ह्या वातावरणातून पिकाला प्राप्त होतात. जसं की सूर्याची जर किरण जर जमिनीवर जर पडली तर त्याचा फार मोठा फायदा पिकांना होतो. मग हे अंतर जर जास्तीचं असेल तर त्याचा शंभर टक्के आपल्याला फायदा भेटतो. त्याच्यानंतर खताचं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे तर याला जे आहे तर सुरुवातीच्या काळामध्ये पेरणीच्या वेळेस डी ए पी सारखं खत टाकलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा जो डोस आहे तर तो सुद्धा डी ए पीचा होता आणि शेवटचा dose D A P zinc plus potash अशा प्रकारचे डोस होता. त्याच्यामध्ये बोरांचं प्रमाण सुद्धा एक किलो त्यांनी घेतलेलं आहे. आपण जर अशा प्रकारे जर नियोजन केलं तर आपल्या मकामध्ये सुद्धा ज्या डबल क्रॉपचे जे व्हरायटी आहेत तर डबल क्रॉपच्या व्हरायटीमध्ये शंभर टक्के आपल्याला दोन कणसं मिळतील आणि ते चांगले दर्जेदार कणसं असतील, शंभर टक्के ते दाणे भरलेले असतात. अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं तर मक्काचं अधिक उत्पन्न आपल्याला त्याच्यातून मिळू शकतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.